आणि बुलेटिनच्या सुरुवातीला क्रीडा क्षेत्रातून अतिशय अभिमानास्पद बातमी. भारताची grandmaster Divya Deshmukh महिला बुद्धिबळ world cup final मध्ये पोहोचली आहे. तिने चीनच्या tan zhongyiवर एक पूर्णांक पाच विरुद्ध शून्य पूर्णांक पाच अशा फरकानं मात केली आहे. वर्ल्ड कपची final गाठणारी दिव्या पहिली महिला भारतीय बुद्धिबळपटू आहे. उपांत्य फेरीत पहिल्या सामन्यात बरोबरी तर दुसऱ्या सामन्यात दिव्या विजयी झाली. विशेष म्हणजे एकीकडे दिव्यानं final गाठली आहे तर दुसऱ्या उपांत्य फेरीत भारताचीच koneru humpy चीनच्या ली तिंगईशी लढतीये. हम्पी आणि ली तिंगईची उपांत्य फेरीच्या दोन्ही सामन्यात बरोबरी झाली आहे. हम्पी आणि ली तिंगईमध्ये आज टाय ब्रेकरचे सामने होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज जर हम्पीने तिंगईवर मात केली तर final भारताच्याच दिव्या आणि हम्पीमध्ये होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भातले महत्त्वाचे काही आठ मुद्दे बघूयात. grandmaster दिव्या देशमुखचा परिचय जाणून घेऊयात. nagpurमध्ये नऊ डिसेंबर दोन हजार पाच ला तिचा जन्म झालाय. आई नम्रता आणि वडील जितेंद्र दोघेही डॉक्टर आहेत. भवन्स भगवानदास पुरोहित विद्या मंदिरमध्ये तिचं शिक्षण झालंय. दोन हजार एकवीस मध्ये दिव्या भारताची एकविसावी महिला grandmaster ठरली. दोन हजार बावीस मध्ये दिव्यानं महिलांचं राष्ट्रीय अजिंक्यपद पटकावलं. fide chess ऑलिम्पियाडमध्ये दिव्याला सांघिक सुवर्णपद मिळालं. डिसेंबर दोन हजार चोवीस ला दिव्या भारताची दोन नंबरची बुद्धिबळपटू ठरली. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस ला दिव्या जागतिक बुद्धिबळ विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचली आहे. आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया सातच्या सत्तर बातम्यांमधून.